राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रता प्रकरणी आज सुनावणी पार पडणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर ही सुनावणी पार पडेल. विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात सुनावणी होणार आहे आणि आज दुपारी बारा वाजता Sharad Pawar गटाच्या साक्षीदारांची उलट साक्ष ही नोंदवली जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रता प्रकरणी अतिशय मोठी घडामोड आज सुनावणी पार पडते. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर ही सुनावणी होणार आहे. या संदर्भातली आणखी एक मोठी घडामोड, राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीसाठी विधिमंडळ सुप्रीम कोर्टाकडे दहा दिवसांची मुदतवाढ मागण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद होतीये आणि या परिषदेमुळे तीन दिवस आमदार अपात्रता सुनावणी घेता येणार नसल्याचं सध्या बोललं जात आहे. दरम्यान परिषदेच्या तयारीसाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी अकरा वाजता बैठक पार पडणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्य शासकीय आणि महापालिकेचे मोठे अधिकारी हजेरी लावणार आहेत. त्यामुळे या संदर्भात काय नेमका निर्णय घेतला जातो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.